पंतप्रधान Narendra Modi हे उद्या मुंबईत दौऱ्यावर आहेत आणि यावेळेला ते महायुतीच्या आमदारांचा अडीच तास क्लास घेणार आहेत. मोदींसोबतच्या या बैठकीत आमदारांना मोबाईल वापरण्यास बंदी असेल. महायुतीमधील आमदारांना उद्या रिपोर्ट कार्ड देखील द्यावे लागणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांना राज्यासाठीचे व्हिजन देखील द्यावं लागणार आहे. तर मोदींच्या या दौऱ्यानिमित्त महायुतीच्या सर्व आमदारांना सूचना करण्यात आलेल्या आहेत. पंतप्रधान Narendra Modi उद्या मुंबईत आहेत आणि त्या आमदारांचा क्लास घेणार आहेत. महायुतीच्या सगळ्याच आमदारांसोबत ते अडीच तास संवाद साधतील. मोदींच्या या भेटीदरम्यान आमदारांना आपला मोबाईल वापरण्यावर बंदी असेल. नौदलाच्या आंग्रे सभागृहात पंतप्रधान Narendra Modi आणि आमदारांचीही बैठक होणार आहे. मोबाईल विधानभवनामध्ये ठेवून सभागृहात पोहोचा, महायुतीच्या सर्व आमदारांना हे आदेश देण्यात आलेले आहेत. महायुतीमधील आमदारांना उद्या रिपोर्ट कार्ड देखील द्यावे लागणार आहेत. राज्यासाठीचे व्हिजनही आमदारांना मोदींकडे द्यावं लागणार आहे. विनायक डावरुंग माझे सहकारी आपल्याला सविस्तर माहिती देतील. विनायक,
सुमित, पंतप्रधान Narendra Modi जे आहेत ते उद्या मुंबई आणि नवी मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. मुंबईमध्ये नेव्हीचा एक कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम संपल्यानंतर नेव्हीच्या आंग्रे सभागृहामध्ये महायुतीचे सगळे जे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांची भेट जे आहे ते मोदींना घेणार आहेत. आणि मोदीं ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार बसलेलं आहे आणि पुढील काळात आमदारांचं व्हिजन काय आहे, देशाचे जे निर्णय झालेले आहेत किंवा राज्यातले जे निर्णय झालेले आहेत ते जनतेपर्यंत तुम्ही कसे पोहोचवताय, या सगळ्या बाबी ज्या आहेत पंतप्रधान Narendra Modi या भेटीमध्ये सगळ्या आमदारांना विचारणार आहेत. त्यावेळी आमदारांना स्वतःचा मोबाईल जो आहे तो घेऊन जाता येणार नाही. सकाळी 9 वाजता विधानभवनामध्ये आमदारांना जमण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याच ठिकाणी त्यांचे मोबाईल काढून घेतले जातील आणि तेव्हा एका खासगी बसनी नेव्हीच्या एरियामध्ये त्यांना नेलं जाईल आणि आंग्रे सभागृह नेव्हीचं आहे. या सभागृहात पंतप्रधान Narendra Modi यांच्यासोबत ही संपूर्ण बैठक जी आहे ती होईल आणि प्रत्येक आमदारांना माहिती जी आहे ती विचारली जाणार आहे. आणि पुढील काळात कशा पद्धतीने तुम्ही काम करणार आहात, विधानसभेत जनतेसोबत कसे तुम्ही संपर्कात असता, पुढील काळात अजून संपर्क वाढवण्यासाठी काय करणार, हे सगळे प्रश्न जे आहेत ते विचारले जातील पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडून आणि आमदारांना या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती द्यावी लागतील.
नक्कीच धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पंतप्रधान Narendra Modi यांचा उद्याचा मुंबई दौरा आणि या दौऱ्यादरम्यान ते सगळ्या महायुतीच्या आमदारांसोबत बैठक घेणार आहेत. अडीच तास ते संवाद साधणार आहेत आणि यावेळेला आमदारांना आपला रिपोर्ट कार्ड देखील सादर करावा लागणार आहे. महाराष्ट्रासाठीचा विजन काय हे देखील या सगळ्या आमदारांना मोदींना सांगावं लागणार आहे.